जी. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
रात्र झाली, मुक्काम करा. लेकीच्या सासऱ्याचं ऐकलं असतं तर वाचले असते पाच प्राण. पतीसोबत असलेला कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी आई वडिलांना शिरसाळा येथे घेऊन गेलेल्या फरीदाचा देखील छत्रपती संभाजीनगर येथे उपचारादरम्यान सोमवारी सकाळी मृत्यू झाला. रविवारी रात्री मेहकर पंढरपूर पालखी महामार्गावरील तेलगाव ते नित्रूड दरम्यान झालेल्या अपघातात भाटवडगाव येथील फारुख चांद सय्यद व शबाना फारुख सय्यद आणि त्यांची मुलगी फरीदा अनवर पठाण यांच्यासह रिक्षाचालक व त्याचा सहकारी असे पाच जण ठार झाले. रात्र उशीर झाला, सकाळी जा असं फरीदाच्या सासऱ्याच्या लोकांनी सुचवलं. त्यांचं ऐकलं असतं आणि मुक्काम केला असता तर हा अपघात झाला नसता आणि ही वेळ आली नसती, अशी चर्चा शिरसाळा परिसरातील लोकांमध्ये ऐकायला मिळत आहे. नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार माजलगावपासून जवळच असलेल्या भाटवडगाव येथील फारुख चांद सय्यद व शबाना फारुख सय्यद हे मुलगी फरीदा हिचा पतीसोबत असलेला वाद मिटवण्यासाठी तिच्या तीन मुलांसमेत शिरसाळा येथे रविवारी आली होती. दिवसभरात वाद मिटला नाही, त्यामुळे फरीदा व तिचे आई वडील निघण्याच्या तयारीत असताना उशीर झाला आहे. रात्री मुक्काम करून सकाळी जाण्याबाबत सासरच्या लोकांनी त्यांना सुचवलं, परंतु ते थांबण्याच्या मानसिकतेत नव्हते. रात्री दहा वाजेच्या सुमारास फारुख सय्यद यांनी शिरसाळा येथील ऑटो रिक्षा भाड्याने घेतली. फरीदाची तीनही मुले शिरसाळा येथे सोडली. त्यानंतर ते मुलगी फरीदा व पत्नी शबाना यांच्यासोबत भाटवडगावकडे निघाले. पुढे नित्रूड तेलगाव दरम्यान काळाने घात केला. टेम्पो व रिक्षा यांच्यात झालेल्या अपघातात फरीदाचे वडील फारुख सय्यद, आई शबाना सय्यद, ऑटोचालक ऑटोचालक नोहित शेख व त्याच्या सोबतचा फैजान सय्यद या चौघांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी फरीदा अनवर पठाण हिला माजलगाव येथील खाजगी रुग्णालय व तेथील छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आलं. दरम्यान सोमवारी सकाळी आठ वाजेदरम्यान तिच्यावरही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेने शिरसाळा व भाट वडगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.